शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. रुग्णालय की समाधी स्थान, डोंबिवलीकरांनी निषेध मोर्चात केले भीक मागो आंदोलन. पालिकेच्या रुग्णालयात ठिय्या आंदोलन. आंदोलनात त्या मुलीची आई व कुटुंबीय, नातेवाईक सहभागी. डोंबिवली पूर्वेकडील खंबाळपाडा येथे दोन तारखेला चार वर्षीय व प्राणवी भोईर व तिची चोवीस वर्षीय श्रुती ठाकूर या दोघींचा साप चावून मृत्यू झाला होता. उपचाराकरता डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात दोघींना नेले असता पुढील उपचारासाठी नेण्याचा सल्ला दिला. दुसऱ्या रुग्णालयात नेले असता वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने डोंबिवलीकर संतप्त झाले असून मंगळवार सात तारखेला डोंबिवलीकर आणि सर्व पक्षीय नेत्यांनी पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयापर्यंत निषेध मोर्चा काढला. या मोर्चात त्या मुलीची आई, मामा आणि काका, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आदी पार्टीचे पदाधिकारी आंदोलन सहभागी झाले होते. आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी भीक मागो आंदोलन केले. त्यानंतर रुग्णालयाच्या आवारात ठिय्या आंदोलन केले. रुग्णालय नवे समाधी स्थान असे फलक हाती घेतले होते. सर्पदंशाने मृत्यू झाल्याची ही पहिलीच घटना नाही. याआधी सर्पमित्र भरत केणे यांचाही साप चावल्याने मृत्यू झाला होता. तर काही वर्षापूर्वी डोंबिवली पश्चिमेकडील मोठा गाव येथे एका लहान मुलीला साप चावल्याने तिलाही शास्त्रीनगर रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले होते. मात्र तिकडे तिचा मृत्यू झाल्याचे घोषित केल्यावर नातेवाईक व रिपब्लिकन सेने रुग्णालयाच्या आवारात ठिय्या आंदोलन केले होते. मंगळवारी पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयापर्यंत डोंबिवलीकर आणि सर्व पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निषेध आंदोलन केले. यावेळी त्या चार वर्षीय मुलीच्या आईने थेट सरकारलाच जाब विचारला. तुमचे आयुष्यमान भारत कार्ड नको, नागरिकांना उपचार वेळेवर करा अशी मागणी केली. या आंदोलनात सर्व पक्षीय नेत्यांनी ठिय्या आंदोलन करत आमच्याशी आयुक्त गोयल यांनी भेटून उत्तर द्यावे असे सांगितले. शास्त्रीनगर रुग्णालयातील डॉक्टर संजय जाधव यांना निलंबित केले. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट चे पदाधिकारी भाऊ पाटील, भारतीय काँग्रेस पार्टीचे संतोष केणे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कल्याण जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर, डोंबिवली शहर अध्यक्ष राहुल कामत, अरुण जांभळे यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपायुक्त हर्षद गायकवाड यांनी मोर्चेकऱ्यांची भेट घेतली. मात्र फक्त दिखाव्यासाठी आला आहात का? जर तुम्ही निर्णय घेऊ शकले नाही तर का आलात? आयुक्तांना बोलवा अशी मागणी केली. डॉक्टर दीपा शुल्क व डॉक्टर योगेश चौधरी यांना निलंबित करा अशी मागणी केली.
आमचे प्रतिनिधी शंकर जाधव.
आता काय सांगाल, काय झालं?
ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा जी ट्रीटमेंट आम्हाला पाहिजे होती ती तिथे भेटलीच नाही. डॉक्टरांना विचारलं मुलीची कंडिशन कशी आहे, तर सहज हसत सांगतात की माझी मुलगी ओके, तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. तिला श्वास घ्यायला त्रास होत होता तरी सुद्धा ती सांगते की नाही मुलगी ओके, तिला हुसकी लागले. बांधलेला हात आम्हाला सोडायला लावला, कशासाठी? हा शास एकदम नॉर्मल बेसिक आहे की साप चावल्यावर कुठेही चावतो तिथे बांधून ठेवतात, पण ही लोक सांगतात की हात सोडा तुम्ही. हात सोडल्यानंतर माझ्या मुलीची कंडिशन जास्त क्रिटिकल झाली. अक्षरशः गुदमरत होती. सांगितलं, रिक्वेस्ट केली की आम्हाला सिलेंडर द्या, ऑक्सिजनची कमी आहे. ती डॉक्टर सांगते की नाही तिला हुसकी लागले. मग ही डॉक्टर शिकाऊ होती, मग तुमच्याकडे बेसिकसाठी एक शिकलेला डॉक्टर नको काय हॉस्पिटलमध्ये? ज्यांच्यामुळे माझ्या पोरीचा जीव झाले त्या डॉक्टरांवरती कारवाई झालीच पाहिजे आणि ज्या सरकारमुळे होते त्या सरकारवरती पण काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. सरकार आमच्या दारात येऊन सांगतोय की तुम्ही आरोग्य आयुष्य आरोग्य तो विमा का काढला नाही? आम्हाला गरज नाही तुमच्या विम्याची, आमच्याकडे आमचा मेडिक्लेम आहे, भरपूर आहे आमचा. पोरींसाठी आम्ही जीव ओतून टाकू, पण आम्हाला गरज होती तेव्हा आरोग्याची गरज होती, औषधाची गरज होती, जी तुम्ही अवेलेबल करून दिली नाही. त्याच्यामुळे आमच्या मुलींचा जीव गेला, त्याला जबाबदार फक्त तुम्ही आहात, दुसरे कोणीच नाही.
ये योगेश,
उग्र असं आंदोलन झालेलं आहे आणि या आंदोलनानंतर सर्व पक्ष तुम्ही इथं आलेला आहे, कशा प्रकारची चर्चा झाली?
आज हे जे आंदोलन आहे हे कुठल्याही पक्षाचं नव्हतं, हे सर्वसामान्य डोंबिवलीकरांचं आंदोलन, जन आक्रोश होता. आणि आज आम्ही सर्व या प्रकाश भोईर असतील, संतोष केने साहेब असतील, मनसेचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी भाऊ असेल, आम्ही सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. अत्यंत दुर्दैवी घटना डोंबिवलीमध्ये या परिवाराबरोबर घडली आहे. दोन मुलींचा मृत्यू या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे सर्पदंशाने. आपण नारी शक्ती आणि नवरात्रामध्ये नारी शक्तीची पूजा करतो, पण या दोन्ही महिलांना प्रॉपर ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रशासनाचा जे हलगर्जीपणा आहे तो कुठेतरी दिसून आलाय आणि त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी आज तुम्ही बघितलं असेल तर हे मोठ्या प्रमाणात जन आंदोलन झालेलं आहे.
साहेब, हे पहिलं आंदोलन नाहीये, यापूर्वी सुद्धा आंदोलन झालेले आहेत. मुख्य ठाम भूमिकेमध्ये कधी येणार आहे सरकार?
प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालंय. लोक बोलतात नगरसेवक असताना कामं होत नाही, आता तर नगरसेवक पण नाही, मग प्रशासन काय झोपलंय का? प्रशासन झोपलंय का? प्रशासनाचे अधिकारी झोपलेत का? या मुलीवरती, या दोन्ही मुलींना ट्रीटमेंट मिळाली नाही, त्यांना कळवा हॉस्पिटलला पाठवलं, कळवा हॉस्पिटलच्या गेटमध्ये त्या मुलीचा मृत्यू झालाय. प्रशासनाला लाज वाटत नाही का? माझं एकच म्हणणं आहे की या प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालं नाही. जोपर्यंत आता आम्हाला त्यांनी पंधरा दिवसाचं अल्टिमेटम दिलंय की चौकशी करून कारवाई करतो, जर ही कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन या हॉस्पिटलवर होईल आणि या हॉस्पिटलला टाळं ठोकण्याचं काम सर्व पक्षीयांकडून करण्यात येईल.
काल जे महापालिकेने एक प्रेस नोट काढली आणि सांगितलं की या घटनेमध्ये दोषी असलेल्या डॉक्टरांना सस्पेंड केलं. जे संजय जाधव हे डॉक्टर हे स्किन स्पेशलिस्ट आहेत, रात्री जे डॉक्टर असतात ते फिजिशियन असतात.
हा, सांगतो. चौधरी स्पेशली या हॉस्पिटल जे चालवणारे व्यवस्थापक चौधरी आणि शुक्ला मॅडम या दोघांना वाचवण्यासाठी त्या निष्पाप जाधव डॉक्टरांचा बळी दिला गेला आहे. चोर सोडून संन्याशाला फाशी दिलेली आहे. ते डॉक्टर सहाशे सहाशे ओपीडी दिवसाला करतात. त्या डॉक्टरला मुद्दाम बळीचा बकरा बनवण्यासाठी यांच्या प्रशासकीय अंतर्गत वादामुळे त्या डॉक्टरचा बळी दिलेला आहे. त्यांना त्वरित कामावर घ्यावं आणि या दोघांना सुट्टीवर पाठवावं असं निवेदन आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे.
जरी ते प्रतिनिधी काम करत नसेल तर तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार?
नाही, मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करायची गरज काय? मुख्यमंत्री साहेब आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टीची जाण आहे. त्यांनी याच्यावरती दखल घेऊन कारवाई करावी अशी विनंती आहे आमची.
तर आज मोर्चा आला आहे महापालिकेच्या रुग्णालयावर, काय मागणी आणि काय भूमिका आहे?
मागण्या काय आहेत म्हणजे जो झालेला दुर्दैवी प्रकार आहे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. सर्पदंशामुळे दोन लहानग्यांचे जीव या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांना सर्पदंश झाल्यानंतर या रुग्णालयात आणलं गेलं, परंतु ते सर्पदंशावरचं औषध दिलं गेलं, पण ते दिल्यानंतर ज्या काही काळजी घेण्याकरता अतिदक्षता विभाग लागतो तो यांच्याकडे नाही आणि त्यामुळे दुसऱ्या कळव्यासारख्या रुग्णालयात यांना पाठवण्याच्या नादात त्या दोन निष्पाप जणांचा जीव गेलेला आहे. मुळात गंमत अशी आहे की गेले अनेक वर्ष इथे निवडणुका नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत, परंतु इथे निवडून दिलेले जे आमदार आहेत, खासदार आहेत, ते केवळ दांडिया आणि खोट्या विकासाच्या कल्पना याच्यातच रमलेले आहेत. शास्त्रीनगर सारखं एक महत्वाचं रुग्णालय जिथे नागरिकांना बेसिक सुविधा सुद्धा मिळत नाही याकरता त्यांच्याकडे लक्ष नाही. आणि आज केवळ कारवाईचा एक फार्स करून कुठल्या तरी डॉक्टरला निलंबित करण्याचा या मोर्चाचा धसका घेऊन जो काही आयुक्तांनी जो काही प्रकार केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. माझं मत आहे या शास्त्रीनगरमध्ये चालू असलेला भोंगळ कारभार आणि त्यामुळे झालेल्या या रुग्णालयाची दुरवस्था याला महानगरपालिकेचे प्रशासन म्हणून महानगरपालिकेचे आयुक्त हेच सर्वस्वी जबाबदार आहेत. आणि आज जो काही संताप मोर्चा आलेला आहे या नागरिकांच्या संतापाला उत्तर देण्याकरता स्वतः आयुक्ताने इथे यावं अशी आमची आग्रही भूमिका आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आग्रही भूमिका आहे. आणि केवळ कुठली तरी बाहुली उपायुक्त लेवलचे ज्यांना निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत, त्या कोण एम ओ शुक्ला आहेत त्यांना ज्यांना निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत, असली बाहुली पाठवण्यापेक्षा प्रशासन प्रमुख या नात्याने या संताप मोर्चाला आयुक्तांनी सामोरं जावं अशी आमची ठाम भूमिका आहे.
आम्ही आता जे हर्षल गायकवाड होते अतिरिक्त आयुक्त, त्यांना भेटलो, त्यांना या सर्व घटनेची माहिती दिली.
प्रशासकीय उत्तर त्यांनी दिलं आम्हाला, कारवाई करू, चौकशी करू. आम्ही त्यांना एकच सांगितलंय की तुम्ही काय चौकशी करता, कागदावर करता, कशी करता, याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. तोपर्यंत इथले जे मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत चौधरी आणि कल्याण डोंबिवलीचे जे मुख्य वैद्यकीय अधिकारी शुक्ला मॅडम, जोपर्यंत पंधरा दिवसात ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना आम्ही खुर्चीवर बसून देणार नाही. पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही विनंती केली आहे की जर हे काळीज नसलेले अधिकारी जर इथे बसले तर यांना आम्ही खुर्चीवर बसून देणार नाही. वेळ पडली तर कायदा हातात घेणार आहे, कारण यांना नागरिकांचं मरण्याचं दुःख कळत नाही. एकशे एक्क्याऐंशी कोटीचं बजेट असले या आरोग्य विभागाचं आहे आणि तिथे दोन लहान मुलींचा जीव जातो. ऑक्सिजन दिला तर त्यांनी पत्रामध्ये नमूद केलं, मुळात ऑक्सिजन न देता ऑक्सिजनचा बाटला दिला, तो उघडण्याचा जो एक साहित्य असतं उघडण्यासाठी ते दिलं नाही. त्याच्यानंतर ते ऑक्सिजन तोंडाला आपण लावतो त्या सिलेंडरमधून, त्याचा किट दिला नाही, त्याचा उल्लेख यांनी केला नाही. हे म्हणजे हे स्वतःच्या चुका ढाकतायत. आता अतिरिक्त आयुक्तांना आम्ही सांगितलं की यांना बाजूला करून चौकशी केली तरच त्या मुलींना न्याय मिळेल, नाहीतर जर आरोपी जर स्वतःच्या गुन्ह्याची चौकशी करेल तर तो स्वतःला शिक्षा देईल का? आणखी एक निर्धार आम्ही सर्व डोंबिवलीकरांच्या समक्ष आम्ही निश्चय केलेला आहे, निर्धार केलेला आहे की या हॉस्पिटलमध्ये जोपर्यंत सुविधा उपलब्ध होत नाही तो निधी आयुक्तांनी कसा मंजूर करावा आणि काय पाठपुरावा त्यांनी करावा त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आम्ही आयुक्तांकडे मागणी करणार, आम्ही या हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध केल्याशिवाय शांत बसणार नाही. मग आम्हाला वेळ प्रसंगी गुन्हे दाखल झाले, आंदोलन करायला लागली, काही करायला लागलं तरी चालेल, आम्ही शांत बसणार नाही. आज हे दुर्दैवी घटना जी कुटुंबावर झाली आहे, इतर कुठल्या कुटुंबावर व्हायला नको. आता सर्व पत्रकारांना घेऊन आम्ही वरती त्या लहान मुलांच्या अतिदक्षता केंद्रामध्ये गेलो. तिथे गेल्यावर आम्हाला कळलं की तिथे दोनच व्हेंटिलेटर आहेत, त्याच्यातलं एक बंद पडलाय, पंधरा दिवस झाले. आम्ही त्याला विचारलं की त्याची दुरुस्ती करण्यासाठी तुम्ही टेक्निशियन बोलवलं का? त्यांनी आम्हाला उत्तर दिलं उत्तर दिलं आम्ही वरिष्ठांना कळवलंय. वरिष्ठ म्हणजे कोण? याच या शुक्ला मॅडम आणि हे चौधरी. पंधरा दिवसापासून एक व्हेंटिलेटर बंद आहे. दहा लहान मुलं अतिदक्षता विभागामध्ये आहे, त्याच्यामधले एकाही मुलाला जर समजा परत क्रिटिकल सिरियस झाला तर मग त्याला व्हेंटिलेटर नाही भेटला आणि तो जर त्याचा जीवाचा बरं वाईट झाला तर जबाबदार कोण? पुन्हा हे अशा चौकशीचे कागदी घोडे नाचवणार. आमची मागणी आहे, चौकशी पूर्ण झाली, दोषींवर कारवाई नाही झाली तर आम्ही पुन्हा यांना इथे बसून देणार नाही. यांना इथे तोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत यांना बसून द्यायचे नाही. आणि यांच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये ते जास्त तुम्ही सांगाल आम्ही.
साप चावून या ठिकाणी मृत्युमुखी पडले होते काही नागरिक आणि हा सातत्याने प्रकार वाढत चाललेला आहे. तिथे रेबीजची सुद्धा इंजेक्शन आहे, सापाच्यावर उपचार करणारे इंजेक्शन आहेत आणि आमचे डोंबिवलीचे नागरिक ठाण्याला जाताना, कळव्याला जाताना, मुंबईला जाताना मृत्युमुखी पडतात. म्हणून या ठिकाणी हा हलगर्जीपणा चाललेला आहे. करदात्या नागरिकांचा पैसा घेऊन त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जात नाही महापालिकेमध्ये. म्हणून जे चुकारपणा करणारे अधिकारी आहेत, ज्यांनी दुर्लक्ष केलं, त्यामुळे दोन महिलांचा मृत्यू झालेला आहे, भगिनींचा. त्यासाठी मी ही मागणी करत आहे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे यांच्यावर आणि यासाठी चौकशी लावलेली अधिकाऱ्यांनी आणि त्यानंतर आरोग्याचं कसं काही तर बट्ट्या बोल चाललेला आहे. म्हणून आम्ही आयुक्तांना विनंती केलेली आहे, आपण दौरा करून प्रत्यक्ष पाहणी करावी आणि असुविधा असलेल्या ज्या गोष्टी आहेत, अतिदक्षता विभाग आहे, तिथे एकच तिथे व्हेंटिलेटर आहे आणि त्यामुळे त्याची सगळी व्यवस्था व्हायला पाहिजे. आमच्या रुग्णांना दिलासा मिळाला पाहिजे. गोरगरीब या नागरिक या महापालिकेच्या या हॉस्पिटलमध्ये येत असतात, मग त्यांची जर गरिबांची व्यवस्था होत नसेल तर श्रीमंताच्या हॉस्पिटलमध्ये गरीब कसा जाणार आणि त्याला उपचार कसं होणार आणि उपचार नाही झाला त्यांनी काय मृत्युमुखी पडावं का? हा व्हिडिओ उचललाय का अधिकाऱ्यांनी? आणि या ठिकाणी असलेल्या लोकप्रतिनिधींना विनंती करतो, आपण जोगवा मागताय मतदानाचा, त्यावेळेस घरोघरी जाऊन नागरिकांकडे मतं घेता आणि ज्या करत त्या नागरिकांची सुविधा होत नाही आणि मृत्यू समोर त्यांना जावं लागते. तुमचे डोळे मिटलेले आहेत ते उघडा आणि आरोग्याच्या रक्षणासाठी हॉस्पिटल सुसज्ज करा अशी आग्रहाची विनंती करतो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.